क्रीडा एमसीएचआय आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानतर्फे आयोजित रासरंग नवरात्र उत्सवाला 10व्या दिवशीही गरबाप्रेमींची गर्दी. ठाणे शहरातील सर्वात मोठ्या रासरंग 2025 या नवरात्र उत्सवाला काल 10व्या दिवशी तरुणांची गर्दी उसळली होती. 22 सप्टेंबर रोजी मोठ्या जल्लोषात या उत्सवाला सुरुवात झाली. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली क्रीडा एमसीएचआय ठाणे आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं रेमंड मैदानावर 22 सप्टेंबरपासून 1 ऑक्टोबरपर्यंत ठाणेकरांना या नवरात्रोत्सवाची मेजवानी मिळत होती. नवरात्रोत्सवाच्या रासरंग या 10 दिवस चालणाऱ्या कार्यक्रमात प्रसिद्ध सेलिब्रिटी गायक श्रीराम अय्यर, तालवादक मेहुल गंगर, गायक अंबर देसाई, कविता राम, तेजदान गढवी, शीतल बारोट यांची रंगतदार मैफल गरबा रसिकांना अनुभवता आली. तर हेमाली सेजपाल यांच्याकडून या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करण्यात आलं. यंदा सुमारे 12,000हून अधिक गरबाप्रेमींकडून या महोत्सवात सहभागाची अपेक्षा होती. ठाणे शहरातील सांस्कृतिक विश्वात रासरंग नवरात्र उत्सवानं स्वतंत्र स्थान निर्माण केले. दर्जेदार संगीतकार, ढोलवादक आणि गायक यांचा महोत्सवात सहभाग असतो. त्यामुळे मुंबई ठाण्यातील अव्वल गरबा उत्सवात रासरंगचा समावेश झालाय. एमसीएचआय ठाणे क्रीडाचे अध्यक्ष सचिन मिराणी, माजी अध्यक्ष जितेंद्र मेहता तसंच इतर पदाधिकारी सहकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम अधिकाधिक रंगतदार होत आहे. काल या उत्सवाला भेट देण्याकरिता अनेक मान्यवर पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. यावेळी नागरिक, गरबा रसिकही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. काल या कार्यक्रमात आरती सजावट स्पर्धा संपन्न झाली. तसंच कार्यक्रमाशेवटी हा कार्यक्रम यशस्वीरित्या साजरा करणाऱ्या सर्वांचा आयोजकांच्या वतीनं यावेळी सचिन मिराणी आणि जितेंद्र मेहता यांनी सर्वांचं स्वागत सत्कार करत आभार मानले.